नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर भावांनो बहिण आता काय आहे, लाईट गेली, आता चाललंय गटाचं धुणं धुणं काढायचं चाललंय. तर सकाळी पोळी सोडून आलो शाळेत, दहा अकरा वाजले होते बरं का. मला गावातून यायला जरा थोडं काम होतं. चला म्हणलं कसं आहे हे गटाचं सगळं धुणं दाणं काढल्याशिवाय तर काय आता दाजीला मार्ग नाही, त्याच्यामुळं आता लाईट गेली तर बसलो आहे. आता काय कसं आहे, काय गोधड्या ब्लँकेटी रागा काही म्हणजे धुवून टाकल्यात वर वाळायला. आता काही काय मी ह्याच्यात टपात दिसतात का टप निर्म्यात घातल्यात त्यांना. आता कसं आहे त्याला वर्षातून एकदाच धुवावं लागतंय, परत परत काय त्याला चान्स नाही धुवायला. म्हणजे चान्स नाही म्हणजे मध्ये आधी जर लय मळ मळाल्या तर आपण धुतो असं नाही काय, पण कसं आहे वर्षातून एकदा सगळं आता गट बसायचे म्हणल्यानंतर सगळं घरातलं धुणं धाणं तर सगळं केलंच पाहिजे ना. तर त्याच्यामुळं आता कसं आहे ही दाजीशिवाय तर काय होणार नाही ही सगळं धुणं धाणं. आता काय झालं बाबांना बहिणं, दोन दिवस झालं, दोन तीन दिवस झालं बायको लईच म्हणजे शिलाई मशीनवर ब्लाऊज. आता हे कसं आहे सणासूद जवळ आलेली आहे आणि मग त्याच्यामुळं ब्लाऊजचा लोड आला जरा तिच्यावर. दोन तीन दिवस झालं ब्लाऊज शिवायचा चाललेलं आहे तर रातून दिवस. मग आता कसं आहे आपण तर काय बायकोला म्हणू शकत नाही की की बाय ह्याला आता मेन म्हणजे काय आहे हे गोधाड्या रागा ब्लँकेटी कुठं चादर हे जे मोठमोठाल्या व आहेत नाही ही ही काय बायकोला जमत नाही धुवायला. समजा कपडे चोपडे झालं तर ही ती धुवू शकते, पण जे बाकीचं मेन मेन मोठालं जी वस्तू आहे तर ही वस्तू म्हणजे ही अंगावर पांघरून, मग ह्याला तर कसं आहे दाजीने जरा मदत केलीच पाहिजे आणि त्याशिवाय काही उरकणार नाही. त्याच्यामुळं आता चला म्हणजे हो का माझं म्हणजे कसं आहे सकाळपासून काम चाललेलं आहे, अकरा वाजल्यापासून काम चाललं आहे, आता फार दुपार होत आलेली आहे. आपल्याला म्हणजे आल्या आल्या दाजी काय झालं लाईट आहे म्हणलं आणि मोटर तर जोडलेली आहे, आता काय अडचण नाही म्हणलं आपल्याला, ही बाहेर सगळं राडा मग काढायला आपल्याला काहीच अडचण नाही. तर रात्री काल तरी बी पोरींनी भरपूर अशी मदत केली. काल सगळे घरं फिरं सगळी पुसून पासून चकाचक जरा केली. आता भावानं बहिणं कसं आहे आता आज दोन दिवस तर ही दोन दानच जाणार आहे, आज उद्या म्हणलं काय म्हणलं कसं आहे आता आज सुरुवात केली तर म्हणलं आपलं होऊन जाईन पटापटा पटापटा. हां आता दाजी एकटाच पडला, आता दाजीला काही कोणी जोडदार नसतं, आता पोरी नसत्यात घरी, थोडं मदत करू लागायचं पोरी शाळा. आता शाळेत पोरी गेल्या, पिलू गेली, अपूर्वा शिवण्या गेले, आता आता बायकोला ब्लाऊजचा लोड, त्याच्यामुळं आता ती काय इकडे येऊ शकत नाही ह्या मोठ्या याच्याकडे, तिला जमतच नाही. हे मानपाट आहे ना याच्यामुळं तिला काही जमत नाही. पण चला म्हणलं आता आपण कसं आहे, गडी माणूस आहे आपण, आता ही सगळी कामं आपण करू शकतो. तसं तर काय माहिती का, आता केलं नाही केलं तरी काय जे बघणारे आहेत लोकं त्यांना तर दाजीने किती जरी काम केलं तरी ना नसल्यासारखंच आहे, म्हणजे बुवा केलंच नाही असा विषय. पण चला दाजी काय दाजीच्या पद्धतीने सगळं मी मी करतो, असं काय नाही. तर आता मी तुम्हाला गोदाड्या रागा फिगा किती धुतल्यात काय झालं मी तुम्हाला तर वर जाऊन तर दाखवणारच आहे. तर आता समोरच्या कॅमेऱ्यात मी तुम्हाला दाखवतोय. आता जरा दोन दिवस झालं पाऊस उघडलाय. काय काय झालं योकार निरम्यात घातल्यात, निरम्याच्या तोका तिथं बरणी. आता या पिलोला दोन काळ्या रागा पिलोला आणि अपूर्वाला घेतल्या होत्या आपण दोन. लाईट गेली ना नेमकीच, तर त्यातली एक अजून आतमध्ये असन ती बी धुवायची. ही काय आपल्या गाड्या सावलीला लावल्या इकडं. आता दाजीचं कसं एकट्याचा तडाखा चाललेला आहे, दाजीला काय जोड तर नाही. लाईट गेल्यामुळं काय काल बोर जोडला ना. कसं आहे पावसा पाण्याचं घोटाळा होतोय सारखा मोटरीचा, त्याच्यामुळं आहे ना काही इकडे जोडलेलं आहे टाटर, पावसा पाण्याचं टेन्शन नाही. आता काही पाऊस नाही यायचा मला वाटतं. आता ही काय गोदाड्या दाखवतो तुम्हाला, लांबूनच इकडूनच दाखवतो. हे काय वर आता आपला स्लॅब असल्यामुळं आपल्याला काय अडचण येत नाही. काय दाजी थोडं थोडं आपलं केली सुरुवात आज. म्हणलं वर जाण्यापेक्षा खालूनच दाखवा तुम्हाला. ठीक आहे. आता काय झालं, या लय मोठा गोदाड्या आहे जबरदस्त. ही काय एकट्या माणसाला काय धुता येत नाही, पण तरी बी दाजीने चांगलं दोनदा दोनदा निरमा टाकून चांगलं धुतल्यात. आता कसं आहे, वरमंडी चांगली मोठी तीन फुटाची वर आहे, त्याच्यामुळं गोधाड्या टाकायला वर काय अडचण नाही. लय भारी झालं मस्तपैकी गोधाड्या फिदाड्या आपल्या वाळत्यात, भारीपैकी वाळत्यात. एक दोन तीन चार पाच सहा पाच सहा दोन टाकल्यात, लाईट गेली नेमकी तेवढ्यात. हे सगळं प्लंबिंगचं काम फिम सगळं करून घेतलेलं आहे बाबा बहिणू, काय अडचण नाही सगळं आत.
पण कसं आहे दाजीला जरा कंडी कवा मग गुरं येतं, त्याच्यामुळं चला जाऊ द्या. हे शेड आपलं बांधलेलं, अजून किती मटेरियल पडले हो का, दिसतंय का? खडी, वाळू, डस्ट, ही वॉशिंग वॉशिंग प्लास्टरचा माल आहे. अजून एक दोन खोल्या होत्या आणि एवढं म मटेरियल आहे आपल्याकडं. डस्ट आणले की चालू झालं ना लगेच. आता बायको तर म्हणली मोठं मोठं मला काय धुता येणार नाही, जरा कसं आहे धुवून टाका. आता यंदा काय झालं आहे भावानं बहिण की भरपूर असं तळ्याला पाणी आलं आहे, मरणाचं तळ्याला पाणी आलं आहे. तसं नियोजन चालू होतं दाजीचं, म्हणलं सगळ्या गोधाड्या गाधाड्या घेऊन सगळं तळ्याला जावं, पण जाणं येणं सोपं आहे का? जा इथून सगळ्या गोधाड्या गाधाड्या दोन तीन खेपा करायच्या तळ्याला तिथं. आता तिथं कसं आहे मोकळं पाणी आहे, आपटल्या आपटल्या डायरेक्ट तळ्यात बुडवायच्या, बुडून वर काढायच्या. पण आता आपलं हिथं बी कसं आहे पाण्याची सोय आहे आपली, बोर चालू केला आपलं हिथलं इथं पाणी किती बी मुबलक आहे, असं काय नाही. पण आता म्हणजे दोन वर्षापूर्वी आपण तळ्याला गेलोच होतो दोन दाना करायला, म्हणजे तुमची पूनमताई दाजी दोघं बी गेलो होतो आणि आपण तिकडं म्हणजे व्हिडिओ बी टाकला होता तुम्हाला, असं काही नाही. पण तरी बी दाजी प्रयत्न करणार तळ्याला जायचा. एकदा तळ्याला जाऊन अहो लय मरणाचं पाणी आलं, लय पाऊस झाला आहे, तुम्हाला काय सांगायचं, इकडं आमच्याकडं भरपूर असं पाऊस झालेला आहे. पण कसं आहे आता घरी पाणी घरी बोर नव्हतं, दोन चार दिवस आपल्याला जरा झाले अडचण पाण्याची, पण काय नाही टेन्शन भावानं पण काल आपला बोरचे मोटर टाकून घेतली आणि आजपासून सुरुवात केली. पण चला कसंही भावानं बहिण आता माझं काम आता वर वरकणार नाही. आता हे जवळपास तिकडं किती मग गोधड्या बघितल्या वर अजून इथं दोन आणि दोन चार आणि दोन पाच, इथं पाच आहेत. आता तुम्हाला सांगतो अजून निम्याचे वर गोधड्या ही घरात पांघरून गोधड्या येतं, गोधड्या येतं, रागा येतं, ब्लँकेट येतं, चदरी अजून निम्याचे वर आहे घरात. आता म्हणलं कसं आहे एक खड्या एका दिवसात काय आपल्याला लोड एवढा झेपणार नाही आहे, त्याच्यामुळं कसं आहे निमानिम म्हणलं करून आपलं दोन दिवसात ही गोधाड्या गाधाड्या. आता बायको तर काय आज यायची नाही इकडं, पण बारकाले चिरकाले पोरींचे कपडे आता नवी बी आहेत त्याच्यात, जुनी बी आहेत, सगळेच मिक्सच येतं. पण आता नवी कसं आहे पाण्यातून बुडवून काढायची फक्त, आता त्यांना काय धुतलेलीच येतं. आता बरेच कपडे कसे रोजची रोज आता पोरी वापरायची कपडे तर भरपूर ढिगाराच लागला आहे त्यांना कपड्यांना. आणि आता पोरी काय बघू आता उद्याच्या, आता पोरींना काही सुट्टी नाही, त्याच्यामुळं दाजीला आणि तुमच्या पूनमताईलाच हे सगळं सगळं करावं लागणार आहे नेमकं. शनिवार रविवार जर सुट्टी असल्यावर मग काय नाही अडचण येत बरं का, पण आता नेमकं लोड सगळा दाजीवरच आलेला आहे आता ह्यो. तर बघू आता आज कितपत उरकत आहे नेमकं. सुरुवात तर केली, तुम्हाला तर दाखवलं आहे मी, वर जाऊन दाखवलं, असं काय नाही. आता लाईट येऊस तर जरा वाट बघतो, जरा थोडं पोटात बी टाकतो. आता चला कसं आहे भावानं बहिणीनं सुरुवात केली आणि आता कामाला सुरुवात केली म्हणजे बायको बी काय बोलणार नाही मला. आपलं जाऊन घरात घेऊन जाऊन हाताने घेऊन खाल्लं तरी काय अडचण नाही. पहिलं म्हणजे कसं आहे, दाजी गुपचिप चोरून चारून घेऊन आणून खायचा, गुपचिप जायचं, आपलं कोणाला विचारत नव्हतं. पण आता बिनधडक बायकोच्या समोर गेलो आणि जेवत बसलं तरी काय अडचण नाही, कारण दाजी कसं आहे आता काम घरातली कामं चालू केल्यात दाजीने. आता आपलं कसं आहे अजून पोळा यायचा आहे. पोळा आता किंवा काय कोणवर आहे काय नाही पोळा गाड्या नेमकं काय दाजीच्या डोक्यात नाही बरं का, म्हणजे कॅलेंडर काय बघितलं नाही दाजीने कोणवर आहे पोळा काय आहे नेमकं. पण आलाच असा दोन तीन दिवसावर आला असेल शंभर टक्के, म्हणजे त्याच्या आतमध्ये आपलं उरकलं पाहिजे पटापटा, त्याच्यामुळं आज दाजीने सुरुवात केलेली. बरं चला जाऊ दे बाबांना बहिणीनं, कसं आहे आता मी जास्त काही बोलत नाही तुमच्याबरोबर. आता ही उरकायचं आहे आपल्याला. लाईट अजून काय आली नाही, येईनच. कसं आहे झटका मारते लाईट आली की आपली मोटर चालू केली की आपलं चालू करायचं. चला मग बाय बाय सगळ्यांना.